जी को प्रणाम, महान त्यागी बाबा गुरुदेव जी को प्रणाम, परमात्मा एक।
नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज या गोवा निमित्त या ठिकाणी चर्चा बैठक आयोजित करण्यात आली. यामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझ्या प्रणाम. आपल्या सगळ्यांचे सद्गुरू महान त्यागी बाबाजी म्हणजे उपस्थित आहे. बाबाला माझ्या प्रणाम. आपली मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझ्या प्रणाम. आणि मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि माझे सुद्धा मार्गदर्शक आदरणीय सन्मान्य राऊत गुरुजी यांना सुद्धा माझे नमस्कार. आणि समस्त सेवक, सेविका, बालसेवक सगळ्यांना माझा नमस्कार. आज या ठिकाणी दौऱ्यातले फार सुंदर सुंदर विषय या ठिकाणी आले. किरण भाऊने सांगितलं, प्रत्येकाने सांगितलं, कोणी अनुभव सांगितला. याच्या आधी मलाही दौऱ्याचे बरेच असे अनुभव आले आहेत. मी 2008 मध्ये 15 दिवसाचा दौरा आमच्या मंडळाच्या डायरेक्टर सोबत, भाग्य माझे त्याच्यात लागला आणि 15 दिवस त्या दौऱ्यात होतो. त्यावेळेस त्या दौऱ्याचे प्रमुख मेयर साहेब होते, वाघ साहेब होते. मला काहीच नाही समजे. आणि हा दौऱ्याचा जो अनुभव आहे मला 2004 पासून आहे. कारण की माझ्या मार्गदर्शकाने ज्या ज्या ठिकाणी हा दौऱ्यामध्ये नेण्याचा प्रयत्न केला, मी कधीच नाही म्हणलं, कधीच नाही ना म्हणलं. मी ना माझी त्या गोष्टीकडे पाहिलेच नाही. आणि हा आजच्या बी हा दौऱ्यात येण्याचा योग असा साधला की मी मनात नाही धरलो होतं. अचानक त्या दिवशी आमच्याकडे राऊत गुरुजी आणि फुलबांधेजी आले आणि येडावणे गोव्याचा दौरा आहे. ठीक आहे गुरुजी. बघा, त्याच्या शब्दाला मी कधीच तोडलं नाही, शब्दाला कधीच तोडलं नाही. आणि अचानक म्हणजे तू नाव देऊन दे, तर मी म्हणलं ठीक आहे गुरुजी. माझ्याकडे म्हणलं 2 दिवसानं मुलीच्या 9वा महिना आहे, हे झाल्यानंतर मी नाव देऊन देतो. आणि राजू भाऊले नाव दिले. आता त्याच्यामध्ये आम्ही तिघा जणांचे नाव देणार होतो. नाही, आता प्रणय दादा आमच्या डॉक्टर, पप्पा मी येतो म्हणे.
म्हणलं ठीक आहे, पण अचानक त्याला हॉस्पिटलला काम आल्यामुळे तो रिजेक्ट झाला. आणि आमची शालूबाई तर म्हणे मलाही काम आहे, पोरीच्या असं असं दिवस आहे, म्हणलं ठीक आहे. तर अशा प्रकारे या दौऱ्यात मला योग आला आणि पुन्हा 1 तारखेचा बी योग आला, 1 मार्चचा बी योग आहे आणि पुन्हा 8 तारखेला सुद्धा पुलगाव या ठिकाणी बी कार्यक्रम आहे 9व्या हवनाच्या, तिथे मला आमंत्रण आहे. आणि आज आपल्या या दौऱ्यामध्ये आपण 3-4 दिवस झाले, या दौऱ्यामध्ये प्रत्येकाले त्रास तर होणार आहे, असा भाग नाही का नाही होणार आहे, कारण की आपण आपल्या घरी ज्याप्रमाणे वावरतो बाहेर त्या ठिकाणी आपल्याला आपली जबाबदारी समजून वापरायला लागते. आणि या दौऱ्यामध्ये खरंच सगळ्या जणांना आनंद घेतला आणि घेत आहे. आपल्याला कोणत्याच गोष्टी कमी झाल्या नाही, ना जेवणाच्या आणि ना आपल्या प्रवासाच्या ना पाहण्याच्या, कारण की असे बरेच प्रसंग आम्हाला आले. आता या दिल्लीचे जे सांगितलं तसंच आम्ही नोएडाला गेलतो, त्यावेळेस संदीप भाऊ बी होता. थोडीशी अगर गडबड झाली, थोडीशी अगर गडबड झाली तर आमच्या त्या दिल्लीमध्ये नोएडामध्ये शौकामध्ये असंच कुठंतरी भिनभान झालं होतं. आणि बघा गाडी एवढ्या स्पीड नव्हती त्या रोडनं की त्या गाडीच्या समोरचा चक्का पंक्चर होऊन गेला आणि त्या गाडी चालवण्यावाल्याचे लक्ष नव्हतं, त्या गाडी चालवण्यावाल्याचे लक्ष नव्हतं. आणि बाजूजून जे ट्रक जात होता त्या ट्रकवाल्याचे लक्ष पडलं आणि गाडी एवढ्या स्पीडली होती आणि त्या गाडीत 50 लोक होते, त्या गाडीत 50 लोक होते. आणि अचानक एवढ्या अंधारामध्ये तो कदाचित तो चक्का बसला असता तर ती गाडी कोणी चालवली असेल? तर क्षणोक्षणी बाबा आपल्या सोबत राहते. आणि जेव्हा तो बाजूवाला आला आणि त्यानं सांगितलं की म्हणे तुमच्या गाडीचा चक्का पंक्चर आहे, गाडी एक साईड झाली, आम्ही एक साईडला घेतली आणि तो गाडीचा चक्का बदलवला. तो एक क्षण आम्हाला त्यावेळेस बी आला. पुन्हा आम्ही इकडे कुठेतरी गेलो होतो एका दौऱ्यात, नाही इकडे विटावा त्या भागाला, त्या ठिकाणी अर्ध्या रात्री सुद्धा गाड्या बसल्या होत्या. तर आपण कुठंतरी आपण जेव्हा या दौऱ्यात आलो तर आपलं मन बिलकुल साफ आणि सूत्र पाहिजे. कुठली अशी हलचल झाली, कारण की बाबा आपल्या जवळ आहे आणि बाबा जवळ आपल्या जवळ आहे तर बाबा आपला ऐकते.
कारण की आता किरण भाऊन सांगितलं, हे तेवढंच खरं आहे. आणि ते झालं, आणि ते झालं म्हणूनच आपल्याला आनंद. आमच्यामध्ये असा बराच वेळा बऱ्याच प्रसंग आलाय. मला या दौऱ्यापासून बरंच काही मिळाले बी आहे. कारण की भगवान ही घडामोडी कशी करते हे सांगता येत नाही. फक्त आपण निमित्त मात्र असतो आणि निमित्त मात्र असलं, उत्सव सगळ्याला असते, पण एक आपली जबाबदारी असते. या दौऱ्याचे जे प्रमुख आहे, जसं आज चंदनकरजी आहे, देवगडीजी आहे, हे म्हणजे प्रमुख झाले आपल्या दौऱ्याचे. निमित्त काय? राऊत गुरुजी नाही आणि कनक यांच्या घरी आपण आलो. पण एवढी मोठी जबाबदारी त्यांना सांभाळायची आहे. फक्त आपण नुसतं कधी कधी आपल्याला वेळेवर कुठल्या गोष्टी घडल्या नाही तर हे देवगडेला समजलं नाही का? नाही का? असे खलबली मचून जाते. पण क्षणभरात आपल्याला त्या वेळेवर त्या गोष्टी भेटणारच आहे, हे समाधान ठेवलं पाहिजे. भेटणारच आहे, जाणार कुठं आहे? आणि म्हणून आजच्या ह्या दौऱ्याच्या सगळ्याचा आनंद मिळाला आणि आपण अशाच येणारे आणखी 2 दिवस आपले आहेत, त्या 2 दिवसाचा आनंद आपल्याला दौऱ्याचा कसा घेता येईल याची दक्षता बाळगणे आणि एकामेकाच्या शब्दावर मर्यादा ठेवून जे पुढचे कार्य उद्या येणार आहे आणि 2 दिवसानंतर आपले घरी जाणारे कार्य येणार आहे. आता बघा, याच्यामध्ये काही काही आता कोणाच्या नावावर बी सेवक आले नाही का? जसा एखाद्याची तिकीट बुक झाली आणि तो व्यक्ती इथं आला नाही आणि त्याच्या नावावर बी काही सेवक आले नाही का? पण त्यालाही भगवंतानं सांभाळलं. किती मोठा प्रश्न आहे. आता तेवढा टेन्शन कोणावर आला? एक राजेश देवगडे आणि दुसरा आमच्या चंदनकर, नाही का? बघा किती टेन्शन आहे. आपण ते येऊन गेलो नाही का, पण ती खूप मोठी जबाबदारी आहे. तर म्हणून भगवान प्रत्येक वेळेस आपल्याला सतर्क करते आणि त्या सतर्काने आपण इथपर्यंत आलो. भगवान आपल्याला सामोरे 3 दिवस आपल्याला साथ देईल, कारण की आपल्याला प्रवास आहे, प्रवासात कमी जास्त होत राहते. आणि आजच्या हे अध्यक्षपद मला सगळ्यापासून मिळालं आणि या गोव्यामध्ये आपण चर्चा बैठक घेतली, याच्यासुद्धा मी सगळ्यांच्या सेवकातर्फे धन्यवाद करतो आणि मी माझी रजा घेतो. सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार.
धन्यवाद अध्यक्ष साहेब. आपण सुद्धा आपल्या अनुभवातून आपले सुंदर असे विचार या ठिकाणी व्यक्त केले, धन्यवाद. यानंतर आपली ही चर्चा बैठक आपण इथे समाप्त करत आहोत. आपण।